Chinla Danaka! Sanjay Sonawani. Ladakh भागात चीनने घुसखोरी करून आपले लष्करी तळ उभारले. त्यांना अटकाव करणाऱ्या भारतीय सैनिकांवर जीवघेणा हल्लाही केला. त्यात भारतच घुसखोरी करत आहे असा जगभर कांगावा सुरू केला. तेव्हा भारतीय लष्कर अस्वस्थ झाले. युद्ध करायला सैन्य तयार असले तरी राजकीय पेचप्रसंगामुळे तेही पाऊल उचलता येत नव्हते. चर्चेच्या फेऱ्या सुरू असल्या तरी त्यातूनही काही निष्पन्न होत नव्हते. हटवादी चीन मागे हटायला तयार नव्हता. मग मेजर जनरल हुडांच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली. युद्ध न करताही चीनला दणका देता येईल अशी आयडिया. पण ही आयडिया प्रत्यक्षात आणायची म्हणजे ती पार पाडणारी व्यक्तीही तेवढीच धाडसी आणि बुद्धिमान असायला हवी होती. मग त्यांनी आर्मी इंटेलिजन्सची मदत घेऊन अशा व्यक्तीचा शोध लावला. समीर चक्रवर्तीचा शोध. आणि आता समीर चक्रवर्ती जगातला प्रसिद्ध खाजगी हेर मारेकरी मेजर जनरल हुडांसमोर नवी दिल्लीत होता. हुडांची आयडिया ऐकून घेत होता. सारं ऐकून झाल्यावर त्याने बोलायला सुरुवात केली आणि हुडा हादरलेच. ते काही क्षण डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहतच राहिले आणि मग जरा नाखुशीनेच म्हणाले, समीर, तुझी योजना धाडसी पण भयंकर आहे. नको, असा मार्ग तुला घेता येणार नाही समीर. ते धोकादायक आहे. भारताला ते परवडणार नाही. समीरने समोरच्या नकाशाकडे पुन्हा एकदा पाहिले. पँगॉंग त्सो सरोवराचा तो बुमरँगच्या आकाराचा अवाढव्य विस्तार आणि हिमालयाच्या तिरकस पसरलेल्या पर्वतरांगा. फिंगर 5 पासून सुरू होणारे घुसखोर चिन्यांचे तळ त्या नकाशात व्यवस्थित मार्क केलेले होते. अलीकडेच असलेल्या उत्तरेकडच्या गलवान दरी आणि हॉट स्प्रिंग्जमधील भारतीय आणि चीनी सेनेच्या पोझिशन्स दाखवणारी मार्किंग्जही होती. समीरने हा नकाशा भारतात येण्याआधी अनेकदा पाहिला होता. आत्ताही तो पुन्हा पुन्हा चिन्यांनी केलेल्या घुसखोरीच्या प्रदेशाकडे अस्वस्थपणे पाहत होता. तुम्ही जी योजना सांगत आहात त्यातील टार्गेट तरी कुठे योग्य आहे? समीरने विचारले. चिन्यांचा गलवान तळ उद्ध्वस्त करणे आम्हाला जास्त महत्वाचे वाटते. तू म्हणतोस त्याप्रमाणे पँगॉंग त्सोच्या फिंगर 4 पासून चीनला माघार घ्यायला लावणे महत्वाचे आहेच. इथेही आमची अनेक दले आता एकत्र प्रतिहल्ला करायला सज्ज होत आहेत. शिवाय चिन्यांशी चर्चाही सुरू आहे.
तिकडे एवढ्यात संघर्ष पेटण्याची शक्यता दिसत नाही. महत्वाचा भाग आहे गलवान व्हॅली. तीच आम्हाला चिंतेत टाकते. तेथे चिन्यांची घुसखोरी वाढलेली आहे. गलवान तळ उद्ध्वस्त करणे गरजेचे आहे, पण आर्मी ते करू शकत नाही. आम्हाला तसे निर्देश नाहीत आणि आर्मी हुकुमावर चालते. आम्ही शस्त्र उचलले तर सर्वंकष युद्धच सुरू होईल अशी केंद्राला भीती वाटते. पण मग आम्हीही मार्ग काढू शकतो, आर्मीला प्रत्यक्ष इन्व्हॉल्व्ह न करता. तुला त्यासाठीच बोलावलंय समीर. तू गलवान व्हॅलीवर लक्ष केंद्रित कर. मेजर जनरल हुडा म्हणाले. पण गलवानच का? कसलीही चकमक न करता चीनी वापरतात तेच मार्ग वापरून त्यांना मागे रेटता येणे शक्य नाही का? समीरने विचारले. चीनी तेथे मोक्याच्या पोझिशन चढवून बसलेत. एक तर ती दरी अरुंद, लष्करी हालचाली करायला तिथे फारसा स्कोप मिळत नाहीये. तरीही आम्ही या पर्वतावर नवे तळ बनवतोय, पण त्यात किती वेळ जाईल हे माहीत नाही. तेथे तोफा चढवणे एवढे सोपेही नाहीये. तू मात्र गलवानमध्ये उतरू शकतोस. या विस्तीर्ण पहाडी प्रदेशात तुझे एकट्याचे जाणे सोपे नसले तरी अवघडही नाहीये. मेंढपाळाच्या रूपात तू सहज घुसू शकतोस आणि बिनबोभाट कामगिरी पार पाडू शकतोस. तेथे घातपात झाला तर चीन आकांड तांडव करणारच, पण आम्ही द्यायचे ते उत्तर देऊ. तू म्हणतोस तो मार्ग मात्र अशक्यप्राय आणि आत्मघातकी आहे. समीर काही क्षण हुडांकडे विचार करत पाहत राहिला. मग म्हणाला, जनरल.
Sample complete. Ready to continue?